दिल्लीत प्राणीप्रेमी आणि पोलिसांमध्ये मोठा संघर्ष झाल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय. हा व्हिडिओ अकरा ऑगस्टचा असून दिल्लीतल्या या घटनेत एका महिला पोलीस अधिकारी आणि आंदोलकांमध्ये जोरदार वाद झाल्याचं दिसतंय. खरं तर दिल्ली एनसीआरमधील भटक्या कुत्र्यांना आश्रयस्थळात हलवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने नुकताच आठ आठवड्यांचा वेळ दिलाय. या निर्णयाचा निषेध करण्यासाठी प्राणीप्रेमी कार्यकर्ते एकत्र आले होते, ज्यात काँग्रेस नेते राहुल गांधी, प्रियंका गांधी वाड्रा यांच्यासह अनेकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. व्हिडिओमध्ये दिसतंय की एका बसमध्ये महिला पोलीस अधिकारी आणि आंदोलक यांच्यात बाचाबाची होतीये. हा वाद इतका वाढला की काही कार्यकर्त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना धक्काबुक्कीही केली. त्यानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र वाद आणखीच वाढला. या व्हिडिओवर सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया येत आहेत. काही लोक या घटनेचा निषेध करत आहेत, तर काही लोक पोलिसांच्या भूमिकेचं समर्थन करत आहेत. दरम्यान प्राणीप्रेमी संघटनांनी सर्वोच्च न्यायालयाचा हा आदेश चुकीचा असल्याचं म्हटलंय आणि या विरोधात कायदेशीर लढाई लढण्याची तयारी केली आहे. दिल्ली पोलिसांनी सांगितलं की निवडणूक आयोगाच्या कार्यालयाकडे जाणाऱ्या मोर्चाला परवानगी नसल्यानेच कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.